Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून आणि त्यांच्या आशीर्वादानं आज नगरपालिकेमध्ये जे आम्हाला स्त्रियांना त्यांनी जो हक्क मिळवून दिला, त्यामुळं आम्ही सगळ्या स्त्रिया मनपूर्वक त्यांना वंदन करतो. माजी खासदार अण्णासाहेब जोले, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार शशिकला जोले यांच्या नेतृत्वानं आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आज ही जी निपाणीची नगरपालिकेवर जी आम्हाला त्यांनी जबाबदारी दिलेली आहे, ती माझ्या सर्व नगरसेविका, नगरसेवक, तसंच सगळे युवा मोर्चा, महिला मोर्चा आणि निपाणीच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं निपाणीचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. त्याचबरोबर आज महत्त्वाचं हे सांगावं वाटतंय की करोना असू दे, पूर असू दे, कुठल्याही वेळेला आत्तापर्यंत आमच्या आमदारांनी, खासदारांनी फंड आणला, त्या फंडातनं आम्ही विकासशील कामं केली आणि जी पूर्णत्वाला आलेली कामं राहिलेली आहेत ती कामं पूर्ण करण्याचा आमचा मनोमन प्रयत्न राहील. तसंच आज आमच्या जैन श्वेतांबर मूर्तिपूजक समाजाची मी असल्यानं ह्या समाजात सर्वप्रथम महिलेला आत्ताच नगराध्यक्ष हे पद मिळालेलं आहे. आत्तापर्यंत आमच्या समाजाला नगराध्यक्ष हे पद मिळालेलं नव्हतं, ते अण्णा वहिनींच्या आणि जनतेच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे. याच्या आधी 40 वर्षापूर्वी आमच्या समाजाचे सुभाष मेहता हे होते, पण स्त्री म्हणून आज आंबेडकर असू दे किंवा आमचे अण्णा वहिनी असू देत, नाहीतर जनता असू देत किंवा आमचे सहकारी असू देत, त्यांच्या आशीर्वादानं हा आनंद, हा अनुभव आम्हाला मिळाला आणि त्याच्या जनतेच्या आणि सगळ्यांच्या विश्वासाला पात्रतेला उतरण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. त्याचबरोबर आज कामगारांचा जे वेतनाचा प्रश्न होता तो 2-3 महिन्यापूर्वी वहिनींनी तो अंमलात आणलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी प्रयत्न पण केलेले आहेत. आणखीन त्यांचे काय प्रश्न असतील, वेतनासंबंधी असू देत नाहीतर कुठले दुसरे प्रश्न असू देत, ते आम्ही सगळेजण चर्चा करू आणि तो प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. तसंच पौरकार्मिक लोकांच्यासाठी जी घरांचं हँडओव्हर करण्याचा असू दे किंवा जे सर्वसामान्य जनतेचं घर हे स्वप्न असतं, तर ते स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. नुसतं आश्वासनं देऊन घर न देता असणारे नेते मंडळी होते, तर पण आम्ही आश्वासनं दिली आणि ती पाळत आहोत आणि पाळण्याचा प्रयत्नही करणार आहोत. तर ते 2 BHK flat जे आपल्याला हँडओव्हर करण्याचं आहे ते दिवाळीपर्यंत आपण हँडओव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करू. असाच सगळ्या जनतेचा आणि सगळ्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य लाभावं हीच विनंती. नमस्कार.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.